गुगल लेन्सच्या या पाच ट्रिक जर तुम्हाला माहीत नसतील तर तुमचा मोबाईल आताच चुलीत टाकून द्या. नंबर एक, तुम्हाला एखाद्या प्राण्याबद्दल किंवा एखाद्या झाडाबद्दल माहिती हवी असेल तर त्याचा फोटो क्लिक करून गुगल लेन्सवरती अपलोड करा. एका क्षणामध्ये तुम्हाला त्याबद्दलची सगळी माहिती मिळेल. जर एखाद्या फोटोमधून किंवा न्यूजपेपरमधून तुम्हाला एखादं टेक्स्ट कॉपी करायचं असेल तर त्याचा फोटो क्लिक करून गुगल लेन्सवरती अपलोड करा. तिथून तुम्ही कोणतंही टेक्स्ट कॉपी करून तुम्हाला हवं तिथे तुम्ही ते पेस्ट करू शकता. तुम्हाला एखाद्या वेगळ्या भाषेतील लिहिलेलं टेक्स्ट समजत नसेल आणि तुमच्या भाषेमध्ये ते ट्रान्सलेट करायचं असेल तर त्याचा फोटो क्लिक करून गुगल लेन्सवरती अपलोड करा. तुम्ही हव्या त्या भाषेमध्ये त्याला ट्रान्सलेट करू शकता. जर तुम्हाला एखादा ड्रेस किंवा एखादा शूज आवडला पण तो कोठे मिळेल, त्याची किंमत काय आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर त्याचाही फोटो क्लिक करून गुगल लेन्सवरती अपलोड करा. इथे तुम्हाला खरेदीसाठी योग्य पर्याय मिळतील आणि त्याची किंमतही मिळेल. आता गुगल लेन्सचा वापर करून तुम्ही कोणतेही क्यू आर कोड स्कॅन करू शकता. तर हा होता गुगल लेन्सचा सुपर पॉवर. हे वापरून तुम्ही स्मार्ट नाही तर सुपर स्मार्ट बनू शकता. अशाच स्मार्ट ट्रिकसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.